म्हणतोय, पण नेमकं त्याच्यामध्ये काय खराब होत आहे हे जोपर्यंत आपण टेस्ट नाही करणार, जोपर्यंत आपल्याला कळणार नाही की आपलं चुकतंय कुठं, आपलं पाण्यामध्ये चुकतंय का आपलं खत जास्त वापरण्यामध्ये चुकतंय, हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण पुढे जाणार नाही. अजून सुद्धा जर मी पूर्ण भारतभर फिरतोय आणि लोकांना विचारतोय की मातीचा सामू म्हणजे काय, मातीचं ई सी म्हणजे काय असतं, म्हणजे आपण काय म्हणतो की एखाद्याच्या एखादी आपल्याला भाषा जर बोलायची असेल तर आपल्याला त्याची बाराखडी शिकणं गरजेचं आहे. पण शेतीची बाराखडी काय, तर शेतीची बाराखडी आहे मातीचं विज्ञान. जर आपल्याला माती कळाली तर आपल्याला शेतीसोबत दोस्ती करता येईल. एक काळ होता तुमचा, म्हणजे ह्यांचा काळ होता आजोबांचा, की जमिनी तेव्हा जंगलापासून तोडून त्या अजून चांगल्या होत्या, म्हणून ते त्या त्या पन्नास वर्ष गाई म्हशी होत्या म्हणून ते टिकत गेल्या. पण गेल्या दहा पंधरा वर्षापासून जे जमिनीची रास होत चाललेली आहे ते टिकवणं गरजेचं आहे. मग ते टिकवायचे असेल तर आपल्याला त्याची बाराखडी समजणं गरजेचं आहे. मग त्याची बाराखडी कोणती आहे, तर मातीचा सामू आहे. काय असतो तो, मातीचा सेंद्रिय कर्ब आहे. आज आपण म्हणतो की आपण चंद्रावर गेलो किंवा फार मोठी प्रगती केली, पण आपण आपल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत मातीची जे बेसिक गोष्टी आहेत त्या सुद्धा सांगू शकलो नाही. आता माझ्या गाडीमध्ये एक दोन चार डिव्हाइस आहेत, त्याची किंमत किती रुपये, फक्त तीनशे रुपयामध्ये टी डी एस कळतं, म्हणजे टोटल डिझॉल्वेबल सॉल्ट, आणि चार हजारामध्ये कळतं मातीमध्ये क्षार किती आहेत. पण गावामध्ये, ग्रामपंचायतमध्ये किंवा एखादा तरुण मिळून हे कुणी सांगत नाही की हे कसं तपासलं पाहिजे. एखाद्या वेळेस आपण बाजारातून खत आणतो किंवा एखादा औषध आणतो, त्याचा पी एच किती आहे, या खतामध्ये चार ई सी किती आहे, हे पाहणं गरजेचं आहे. जर तो आपण पाहून नाही केला, जसं मी म्हणतो किंवा बाप दाखवणार तर श्राद्ध घाल, हे असं आपण म्हणत नाही. आपण शेतकरी मित्र तुमच्या काळामध्ये आता बघा दोन्हीकडे कसा बॅलन्स आहे, इकडं एक जुनी पिढी बसलेली आहे आणि इकडे तरुण पिढी बसलेली आहे. तुमचा शे-, तुमचा शेतीचा जो बघण्याचा दृष्टिकोन होता तो विश्वासावर शेती होती, किंवा चला हा माझा विश्वासातला आहे, चांगलं देईल, आणि तुमच्या एकमेकामध्ये बॉन्डिंग होतं. त्यामुळं एखादी गोष्ट जर गावात येत होती तर ती गावात चर्चा होत होती पहिल्यांदा, तुला कसा आला, मला कसा अनुभव आला. आता काय झाले, ह्या मोबाईलच्या काळामध्ये त्यांना माहीत होऊन गेले की हे आता लोक एकटे पडलेले आहेत, मग काय करणार की मी गंगाधरला काहीतरी दाखवणार, बाजूला घेणार, गंगाधर स्वतःला मनानं आणणार, गंगाधर पारावर बसून कधी सुद्धा तुमच्यासोबत चर्चा करणार नाही किंवा तुमची चर्चा आणि त्याच्यासोबत होणार नाही. मग चर्चेचा वावच नाही, चर्चेचा संपर्क तुटला. त्यामुळं जितकं आणि मार्केटला काय पाहिजे असतं, जितकं एखादा वाघ एकटा एकटा घेता येईल तेवढी शिकार करणं सोपं असतं. झुंड म्हणून शिकार करणं फार अवघड आहे. जर समजा शंभर वाघ बसले तिथं तर शंभर वाघाला अटॅक करणं फार अव-, अवघड आहे, पण एका एका वाघाला धरून मी आरामात मारू शकतो. तसंच आपण शेतकरी मित्रांना त्यांनी काय केले की एकटा एकटा पकडायचं आणि त्याच्या डोक्यामध्ये मार्केटिंग हॅम्पर करायचं आणि आपल्याला त्या गोष्टी करायला लावायच्या. आता मी तुम्हाला इथं शिकवायला तर बिलकुल आलो नाही की हे शिका ते शिका. मी आलेलो आहे की आज आपल्या शेतकरी मित्रामधला आत्मविश्वास हा कमी झालेला आहे.
सर, माईक दिलं जमत.
एक माहित
नाही ऐकू यायला?
नाही नाही
आपल्याला यायला बाहेर
नाही नाही नाही, ज्यांना खरी गरज आहे ते इथंच येतील, ते ते त्याचा काय फायदा?
नाही.
आज अडचण काय आहे की मी कुठं होतो?
हा.
आत्मविश्वास, आत्मविश्वास.
हम्म? हा,
आत्मविश्वास आहे.
आज काय झालेलं आहे की शेतकऱ्याचा स्वतःवरला विश्वास कमी झाला नाही. आता तुमच्या गावामध्ये सोयाबीन किती जण घेतात?
सगळे.
सगळे जण घेतात, बरोबर आहे. आता साधं उदाहरण घ्या, सोयाबीन जे आहे हे स्वपरागीभवन म्हणजे कसं की हे ओपन व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये नर आणि मादा एकाच फुलात असते, त्यांचं बी तयार होतं. हायब्रिड आहे का सोयाबीन?
नाही.
तरी सुद्धा आज नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी दरवर्षी सोयाबीन विकत आणतात. जगामध्ये शेतकऱ्याला जगात सर्वात जास्त वेडा कोण असेल तर शेतकरी आपला. कसा तीस रुपयाचं सोयाबीन मार्केटला द्यायचं आणि तीनशे अडीचशे रुपयाचं सोयाबीन विकत आणायचं. हायब्रिड आहे का ते सोयाबीन?
नाही.
मला तुम्ही सांगा बाबा सोयाबीन हायब्रिड आहे किंवा बाजारात सोयाबीन हायब्रिड भेटतो साहेब, मी सगळं कपडे काढून गावाने फिरतो.
सुधारित आहे फक्त.
हा?
सुधारित म्हणतात त्याला. सुधारित फक्त म्हणता येईल.
सुधार सुधार.
हा, सुधारित. आता सुधारित म्हणजे काय असतो? सुधारित जाती पंधरा वर्षानं वीस वर्षानं तयार होतात. दरवर्षी जात सुधारित होते का? आता घोडं कुठं पेंड खाते? आपला, मी काय मुद्दा बोलला, आपला आपल्यावरच विश्वास नाही. आपल्याला काय होतं की दहा जण भेटतात, एक कुत्र किंवा एक मांजर जर काशीला निघालं, एक मोठा प्रयत्न घेऊन चला महादेवाचं दर्शन घेतो म्हणून, तर त्याला वाटात एवढे संकट भेटतात की त्यानं नांदेडपर्यंत जाऊन वापस येतं. तसं आपल्याला गाठायचं असतं शेतीमध्ये कमी खर्च, शाश्वत. आता बघा, येणाऱ्या काळामध्ये जर भविष्य बघितलं शेतीचं तर आपल्या हातामध्ये मार्केटचा भाव नाही आहे का आपल्या हातात? आपल्या हातामध्ये डीएपीची किंमत आहे का? सोयाबीन बॅगची किंमत आहे का आपल्यामध्ये? जे कंपनी ठरवेल ते ठरवेल. आपल्या हातात आता काय आहे?
आपण
आपण शेतात
आपल्या घरचं
खर्च किती करायचा काय?
काय करायचं ते.
आपण खर्च किती करायचा?
हा.
आता जातीवंत आणि बुद्धिवंत शेतकरी काय विचार करतो की मी एक रुपया टाकायलोय तर माझा एक रुपया कुठं कमी होईल बाबा? आपण शेतीला धंदा म्हणतो, बरोबर आहे. आता तुमचा काळ तर धंदा म्हणत होते, तुमच्या काळात तर पोटा पाण्याचा धंदा, पोट चालायला म्हणून. आता काय किती मस्त कॉन्ट्रॅक्ट बघा, या काळामध्ये जी पिढी आहे, इकडे पिढी आहे, टोटल असा मध्ये ब्लॉक बसला आहे. यांच्या काळामध्ये शेती म्हणजे काय होतं, पोट पाणी करून चालेल, पोट भरलं बाद झालं. तुमच्या काळामध्ये पोट भरून चालणार नाही, तुमच्या काळात त्याला बिझनेस म्हणतो. आणि आपण ज्यावेळेस एखाद्याला बिझनेस म्हणतो त्यामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन येतं. आता तुमचा बिझनेस मधला सगळ्यात मोठा वर्कर कोण आहे? काम करणारा कोण आहे तुमच्या शेतामध्ये?
रोजगार.
स्वतः आणि मग काही गावातले.
माती तुमची सगळ्यात मोठा तुमचा वर्कर माती आहे. ह्यांच्या काळात नव्हता, ह्यांच्या काळात ते दोन टायमाची ज्वारी झाली, गहू झाला, हरभरा झाला, बस झालं. बारा बारा बलुतेदार जगले, संपलं. आज बलुतेदारला म्हणा बरं एक किलो ज्वारी देतो, मटण कर.
नाही घेत नाही.
ज्या गोष्टी त्या काळामध्ये अनुकूल असतात, एक काळ पुढे गेला की आपला काळाच्या पुढं एक पाऊल टाकलं पाहिजे. ते पाऊल काय, तर तुम्ही तरुण शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे, दरवर्षी सोयाबीन विकत आणण्याची गरज आहे का? ह्यांचा सोडून द्या, आपण आणतो ना शिकन सोडून.
हो.
पण आजची आई करत ना, मीच माझ्या घरी दोनदा तीनदा ठेवायला लावलो मग आता ठेवून नाही गेलं तरी म्हणजे नाही म्हणजे बॅग आणली की लय उत्पन्न व्हायला आणि याचं उत्पन्न होईना.
बरं, आता मंदिरात बसलात, खोटं बोलू नका. घरचं लावून बघा आणि ह्याच्यात बघा काय फरक पडायला हो? गावात सगळ्यांनी सारखी बॅग लावली आहे, असा किती फरक पडायला आहे? आता माझ्याकडे आहे टाटा नेक्सॉन,
गाडी.
मी उद्या घेतो बी एम डब्ल्यू. रस्ता खराब आहे, दोघांची स्पीड किती आहे? काय अं, जी बी एम डब्ल्यू जी महागडी गाडी, बाबा तुम्हाला आता काय सांगू, कसं समजून सांगू मी, आता फार महागडी गाडी येते आता बी एम डब्ल्यू एक फार मोठी गाडी आहे जी की फार फास्ट पळते आणि दिसायला चांगली दिसते. रस्ता खराब आहे. ही आहे दोन लाखाची गाडी आणि तुझी आणि ही आहे पंचवीस लाखाची गाडी. आता रस्ता खराब आहे, ही गाडी आणि ही गाडी सारखीच चालेल ना, रस्ता खराब आहे, तिला वसमतला जायला अर्धाच घंटा लागेल.
<laughs>
आ बरोबर आहे.
तेवढाच वेळ लागेल.
आता तुम्ही एखादी सोयाबीनची व्हरायटी अमेरिकेमधून आणली, मी काय म्हणतो अमेरिकेमधून, इथून तिथून नाही, आणि ह्या बाबांनी घरचं सोयाबीन वापरलं, जमीन आणि वातावरण कसं आहे? सारखंच आहे ना. मग इथं किती होईल? दोघांना तेवढ्याच स्पीडने पळावं लागेल ना. मग आता ह्याची स्पीड कशाने वाढती? रस्ता चांगला केल्यामुळे. आपण
म्हणजे जमीन चांगली करायची आणि मग.
हां, रस्ता चांगला.
आलं तुमच्या टोळातून हे. आपण काय करायलो हे तुम्हाला कोणी सांगणार नाही बाबा. हे का सांगत नाहीत, एवढं स्पष्ट बोलत नाहीत लोक, कारण की त्यांचे हितसंबंध अडकले असतात हितसंबंधामुळं. आणि दुसरी गोष्ट असतं नॉलेज, विज्ञान, त्याचं बेसिक काय आहे लोकांना माहीत नसतं. त्यामुळे तुम्हाला तुम्हाला तर आता तुमच्या काळ वेगळा होता, पण ह्या ह्यांना जर वेडं बनवत असतील तर मात्र फार वेड्या वेड्याची वरची परिस्थिती आहे. तुम्हाला वेडं बनवणं सोपं होतं कारण की तुमच्याकडे शिक्षण नव्हतं, पण हे तर सगळी शिकलेली पिढी आहे ना. ही पिढी न बनावी की तुम्ही जर सांगितलं घरी की सोयाबीन आणा विकत, ही पिढी जर ऐकत नसेल त्याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं या देशाचं.
पण हल्ली वातावरण काय झालं की शेजाऱ्यानं काय फवारलं, मी त्याच्यापेक्षा वीस रुपयानं पन्नास रुपयानं महागाच आणून फवारतो, असं हे कॉम्पिटिशन खर्चावर लागलेली आहे.
हम्म. नाही, आता आता कसं झालेलं आहे माहितीये का, आजकाल शोपणा फार झालाय, शोपणा. घरी नाही दाना. हा
गावाकडं
आणि त्याच्यामध्ये अडचण काय झाली, घरी नाही काना आणि बाजीराव अशी कंडिशन झालेली आहे.
हां, हां.
बाजूचा पाटील आहे, बाजूच्या ह्याच्यामध्ये दहा एजन्सी आहेत नांदेडला, त्याने विमान आणून शेतात फवारू शकते.
बरं. बरं. सांगतो मी, सांगतो.
आपली गत आहे का?
सांगतो तुम्हाला थोड्या वेळानं फोन करतो, कार्यक्रमात आहे थोडंसं.
आपल्याकडे दहा एजन्सी आहेत का? दोन्ही पाटील आहेत.
हां, करतो थोड्या वेळानं.
ह्याच्याकडे काय आहे पण दहा एजन्सी आहेत, बिअर बार आहेत चार पाच.
एजन्सी.
मी एक पाटील आहे, माझं पोट कशावर चाललंय? कुंटांच्या ह्याचा आपण घेतलं जमतंय का? त्याचं काय बाबा, तो मोठा माणूस आहे, त्याच्याकडे चार एजन्सी आहेत, दोन नंबरचा पैसा यायला शेतीमधून, त्याचे दहा पोरं कुठेतरी मुंबईला पुण्याला असतील, ते पैसे पाठवत असतील. आपलं पोटपाणी कशावर आहे? जमिनीवर आहे. आपण त्याची बरोबरी करू जमतंय का? बरं, बरोबरी करायची गोष्ट आहे का ती? आज बरोबरी बघा त्या इंग्रजी शाळे, आणि मी मंदिरात बसलोय, माझा कोणा कोणाशी कोणत्याही जाती धर्माशी किंवा कोणत्याही विरोध नाही बिलकुल. मी विज्ञानवादी माणूस आहे, एक सांगतो हा, मी धर्म जात बिलकुल मानत नाही. पण आज काय झालेलं आहे माहिती आहे का, गावामध्ये इंग्लिश स्कूलचं एक फॅड निघालं. मी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस काय वाटतं लोकांना की इंग्लिश शाळेत थोड्या मोठ्या टाकलं की आमची इज्जत वाढते. अरे तुझी इज्जत जर वाढायची असती तर तू शिकून कलेक्टर झाला असतास ना. पोरामुळं काय तुमची इज्जत वाढणार आहे? एखाद्या माणसाकडं ते कुत्रा असतं बघा महागडं विदेशातलं, हा हा ते म्हणतं की माझी इज्जत म्हणजे ह्याची इज्जत कुत्र्यामुळं.
लॅब्राडॉर. लॅब्राडॉर.
काय माणूस विचारेल ह्याला, ह्याला कशा आता माणसाला कशामुळे ओळखावं? त्याच्या कामामुळे ओळखावं ना. आज माझी ओळख काय असली पाहिजे किंवा हा माणूस मातीवर काम करतो. लोकांची ओळख कशामुळे व्हायली? ह्यांच्याकडे जर्मन शेफर्ड कुत्रा आहे. विचित्र मानसिकता ना, ही मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतीमध्ये खर्च कमी करायचा आहे, शेतीमध्ये खर्च कमी करायचा आहे तर स्वतःवरला विश्वास वाढवला पाहिजे. स्वतःवरला विश्वास तेव्हा वाढेल ज्यावेळेस आपण वाचन आणि चांगल्या माणसासोबत बसू. दुसरी गोष्ट, आपल्याला मातीची एबीसीडी समजली पाहिजे. मातीची जर एबीसीडी आपल्याला समजली नाही तर आपल्याला मार्केटमधील लोक मूर्ख बनवतील. ते आपल्याला सिटीमधला कचरा भरून देतील बॅगमध्ये, म्हणतील की हे बेसन सोबत टाका, आपण डोळे झाकून टाकू. येणारा दहा सव्वीस सव्वीस किती आहे, खरंच त्याच्यामध्ये सव्वीस ग्राम किंवा सव्वीस किलो खत आहे का नाही शंभर किलो मध्ये, हे बघण्याचं काम तुमचं आहे. लॅबला जाऊन डोळे झाकून शेती जर केली तुम्ही, त्यांचा काळ वेगळा होता, वातावरण चांगलं होतं, जमिनी सुपीक होत्या, बारा बलुतेदार सिस्टीम होती. ते वारीक, ते कुंभार, ते चांभार बिचारा एक किलो अर्धा किलो ज्वारीवर मानायचा. गाडी करायला गेला तर दीडशे रुपये घेते त्यानं, शंभर रुपयाचे एक किलो ज्वारी दोन किलो ज्वारी मागत नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी फॅक्ट्स बघितल्या पाहिजे. त्या फॅक्ट्स बघणं तुमच्या हातात आहे. तिसरी गोष्ट, शेतीमध्ये सगळ्यात मोठी येणारी अडचण आहे ती वातावरण बदलाची. आज वातावरण बघा, पावसाळ्यासारखं वातावरण झालं गेले आठ दिवस झालं.
पुढे पाऊस पडेल तर आपल्याला माहीत नाही काय आहे ते नाही, तेवढी प्रणाली नाही आपल्याकडे अजून. एवढा बदल हा तुमच्या काळात नव्हता, आपल्या काळात भरपूर आहे तो बदल क्लायमेटचा. मग ह्या काळामध्ये शाश्वत शेती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये केवळ मी शेतीच करतो, ज्यांचं कोणाचं इन्कम शेतीवर आहे यावर बसू नका. माझं मी किती जरी हे असेल, तो पाच एकर असेल किंवा दहा एकर असेल, जर पूर्णपणे शेतीवर अवलंबून असेल तर गेला. शेतीसोबत आपल्याला लागेल जोड व्यवसाय. आज पाणीपुरी, कटीन हे सगळे नांदेडमध्ये वसमतमध्ये येऊन बघा कोण लोक आलेत. माझा कुठल्याही देशातल्या, मी अखंड भारत म्हणजे हा पूर्ण देश आपला आहे असं म्हणून चालतोय, पण कोण लोक करायलेत बघा तुम्ही. गावातली गावातला पैसा कुठे जात आहे? हा पैसा जात आहे बोलू नये ते राजस्थान, गुजरात, युपी, बिहार इकडे. ते पैसे लोक घेऊन इथे इन्व्हेस्ट करायला. का आता सांगतो, गावात एक विहीर आहे, चार गावात बाहेरचे लोक राहिले त्या गावामध्ये. आता गावाच्या विहिरीमध्ये कुत्रं पडलं किंवा कोणी कचरा टाकला, वाईट कुणाला वाटतं? का वाटतं वाईट?
गावात.
नाळ जोडलेली असते, नाळ. बाहेरच्याला घेणं नाही का, कुत्रं मरो नाही तर माणूस मरो म्हणते ना. आपला काम काय आहे? धंदा करणे का इधरच, बाहेर जाके पैसा. मी तिकडे जमीन घेतो म्हणजे ते राजस्थानला, तिकडे डेव्हलप करतो. मग पैसा जर इथला इथं राहिला तर काय विकास होईल का आपला? येणाऱ्या वीस पंचवीस वर्षात हे जर चाललं तर महाराष्ट्राचं बकालीकरण व्हायला वेळ लागणार नाही. हे धंद्यामध्ये आपण लाच सोडली पाहिजे. शेतीसोबत जोड व्यवसाय जोपर्यंत होणार नाही तरुण पिढी आपली, तोपर्यंत शेतीमध्ये पूर्णपणे होणं शक्य नाही. काळ असा आहे, भर उन्हाळ्यात पाऊस पडायला आहे आणि ह्याच्यावर जर शेती केली, ह्याच्यावर जर फळबाग केली तर त्यांना फाशी घालावं दिवसा. शेतीला लागेल जोड व्यवसाय, आणि ते जोड व्यवसाय बारीक बारीक लक्ष घालून बघा कोण करायले, खूप सगळे बाहेरचे लोक येऊन करायले. मी माझा विरोध नाही त्यांना, करू द्या, पण आपल्या मराठी माणसांची एक पावर आहे, आपण गुणवत्ता देतो. आज मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये याच्यामध्ये आपले मराठी लोक चार्टर्ड म्हणजे जे सह्या करत असतात ना, विश्वासू दिवाणजी टाईप किंवा ह्याला विश्वासू, अशा कंपनीमध्ये बघा तुम्ही जरा इतिहास काढा, आपले आणि साऊथचे लोक, कारण की आपले लोक विश्वासू आहेत, फार दगाफटका करत नाहीत. आपण जर दूध विक, आपण जर मिठाई दुकान बघितलं आपलं, तर ते दूध चांगलं देतो आपण, म्हणजे मिठाई सुद्धा चांगली देतो, मका टाकून देत नाहीत, आपल्या रक्तात नाही ते. आपलं कसं आहे माहिती आहे का, मोडेल पण वाकणार नाही असं काम काम आहे. घ्यायचं तर क्वालिटी घे, नाही तर घेऊ नको. त्यामुळे आपण क्वालिटीमध्ये पुढे उतरलं पाहिजे. गावातून जे हळद आहे आपली, डाळ आहे किंवा छोटे छोटे व्यवसाय आहेत, ह्याच्यात आपण नांदेडला, वसमतला इथे त्या बाजारपेठा कॅप्चर केल्या पाहिजेत. ते आपण आज कॅप्चर करायला तयार नाही.
ह्या बेसिक गोष्टी आपण जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत माती, शेती आणि आरोग्य ह्या तीन गोष्टी कनेक्ट होणार नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. आपण हळदीला वारे मापणे दुकानदार देत आहे आणि आपण टाकत आहोत. बुरशीनाशक जी जी बाहेर देशामध्ये बॅन आहेत त्यांना बंदी आहे बाहेर देशामध्ये बाबा. कार्बन डेन्झिलला बंदी आहे, मॅनकोझेपला बंदी आहे, अशा अनेक बुरशीनाशक आहेत बाबा, त्याला बंदी आहे बाहेर देशामध्ये. त्या लोक हात सुद्धा लावत नाहीत. म्हणजे वसमतला जर कचरा झाला प्लॅस्टिकचा तर ते कुठं टाकावं? तर डोणगावला टाकावं. गावातले लोक आहे, कोण काय म्हणणार आहे? मायनस होते सरपंच मला उदाहरण देतोय मी, लक्षात घ्या. तसंच जगामध्ये आपल्याला थर्ड जगामध्ये जे कचरा उडतो ना ते आपल्या देशात टाकला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून आज लोकांना आपल्या कॅन्सर, किडनी, लिव्हरसारखे रोग होत आहेत. हळदीमध्ये आपण डोळे झाकपणे करतो बुरशीनाशकाची आवडणी, ठोक बुरशीनाशक, ठोक बुरशीनाशक. शेवटला एक म्हणणे आहे की अहम ब्रह्मास्मी शून्य. इथं जर मी काही वतलं तर ते ह्या तळ्यात जाईल, तळ्यातलं पुन्हा माझ्या पोटात येईल, ते माझं पोरगं पिईल, माझा भाऊ पिईल, माझी बहीण पिईल, कुणी ना कुणी पिईल ते पाणी. त्यामुळे हे आपल्याला विचारपूर्वक शेती करणं गरजेचं आहे. तुमच्या गावातलं कोणाचं पाण्याचे सॅम्पल आणले कोणी? पाण्याचे नमुने
आणलंय
आणले.
तुमच्या काही शेतीबद्दल समस्या आहेत का काही?
कोणाला काही विचारायचं असेल विचारा.
मोरे?
आणायचं
तपासून आम्हाला माहिती सांगा.
हा
माती परीक्षण करून आणले, मातीचे नमुने आणले.
हा हा आता माती परीक्षणमध्ये काय झालेलं आहे की माती परीक्षणचा सगळ्यात मोठी अडचण अशी झालेली आहे की आपल्याला इतके दिवस माती परीक्षणबद्दल चुकीची माहिती सांगण्यात आली.
पाण्याचे वगैरे डिव्हाइस आहेत का काही?
ती म्हणताल कशी? आता एखाद्या डॉक्टरनं दवाखाना टाकला, तीन मजली दवाखाना टाकलाय, तुम्ही त्याच्याकडे गेलात, माझं पोट दुखत आहे डॉक्टर साहेब, माझं पोट दुखत आहे.
हो.
डॉक्टर म्हणले बरं पोट दुखत आहे का, या आपण सिटी स्कॅन सोनोग्राफी करू, तीन दिवस आयसीयू मध्ये. तर डॉक्टर नवीन दवाखाना टाकलाय ना, पैसे तर वसूल झाले पाहिजेत. तुम्हाला वाटलं पाहिजे ना दवाखाना मोठा आहे. पण तोच डॉक्टर जर चांगला असेल, थोडा जरा बाबा त्याला नैतिक विचार दृष्टिकोन असेल, थोडा बहुत नैतिकता असेल, तो काय करतो, पहिल्यांदा नाडी बघतो, चेक करतो, म्हणतो बाबा हे एक गोळी घेऊन बघा, नाही फरक पडला तर रक्त चाचणी करू म्हणतो ना, रक्त तपासणी करू म्हणतो, नाही चला सोनोग्राफी करू पटकन जाऊन मध्ये.
हो.
माती परीक्षणमध्ये फक्त तीन पॅरामीटर महत्वाचे आहेत. एक आहे पहिला पीएच. पीएच म्हणजे काय, तर जसं आपल्याला जास्त लग्नामध्ये खाल्लं की काय होते, ऍसिडिटी.
अशी.
आणि थोडं जर अजून पुन्हा जास्त अजून जर काहीच नाही खाल्लं तर होते तगमग, अल्कलिनिटी. तसं आंबट तिखट असं जसं की देवाचं मंदिर आहे दहा मीटर, माझं घर आहे इथून वीस मीटर. देव काय म्हणतो, तू दहा ये मी दहा येतो, आपण मध्ये भेटू. तशी कोणतीही गोष्ट, जसं ताटामध्ये मीठ हे चवीपुरतं असतं तसं झाडाला सुद्धा ते पीएच म्हणजे सामू हा मधला लागतो. सामू म्हणजे काय, तर झाडाचं वातावरण कसं आहे, ऍसिडिक आहे का अल्कलाईन आहे, त्याला पीएच म्हणतात. हा साडेसात साडेसहा ते साडेसात मध्ये पाहिजे. आता दुसरा येतो पॅरामीटर कोणता, क्षार. कोणत्याही गोष्टीमध्ये क्षार किती आहेत, मातीमध्ये क्षार बघायचे तर त्याला ईसी म्हणतात, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. कारण की शुद्ध पाण्यातून लाईट जात नाही, पाण्यात जर क्षार असतील तर त्यातून लाईट पास होते, हे विज्ञान आहे. आणि तिसरी गोष्ट असतो सेंद्रिय कर्ब, मातीचा भीम. या तीन गोष्टी जर असेल कंट्रोलमध्ये आणि आपल्याला जर कळाल्या तर आपण मातीचं नियोजन योग्य पद्धतीमध्ये करू. पण आपण काय बघतो, नायट्रोजन किती आहे, फॉस्फरस किती आहे, पोटॅश किती आहे. दुर्दैव असं आहे की हे जातील रेकॉर्डिंगला चांगला आहे, हे शेतकऱ्यासोबत जाईल, मस्त हे केलं. आपलं दुर्दैव असं आहे की आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश तपासणी करा म्हणतात. कशामुळं? मी आता उदाहरण दिलं डॉक्टर सोनोग्राफीचं, खत बी खतं कशी विकतील, दहा सव्वीस सव्वीस एम ओ पी कसा विकला जाईल, मग ते केव्हा विकेल, एन पी के काढल्यास तुम्हाला. पण एक लक्षात घ्या, मातीमधून एन कधीच थांबत नाही, तो एकतर बाहेर निघून जातो किंवा हवेत उडून जातो. पी फिक्स होतो, के असून सुद्धा भेटत नाही. मग काय काय टेस्टिंग केलं पाहिजे? साधी गोष्ट आहे, पी एच, ई सी आणि ऑर्गॅनिक कार्बन. पण आपण हे टेस्ट करतो का? हे तपासणी केली पाहिजे. याच्यावर काय प्रश्न आहेत कुणाचे?